आवाज येतोय का सगळ्यांना?
हो सर, येतोय सर आवाज. हो सर, हो हो.
Yes sir.
Okay. Natural sugar आणि या नॅचरल शुगरने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात सगळ्यात प्रथम आपल्या सर्व शेतकरी मंडळींचं आणि आत्ताच आबांनी जी माहिती सांगितली ती खूपच मला म्हणजे आत्ता सध्या तुमची काय कंडिशन आहे ही सुद्धा मला थोडक्यात कळलेली आहे. सगळ्यांचं एकदा पहिल्यांदा स्वागत करतो. माझं नाव विनेश रेगे, कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड ही जी खताची कंपनी आहे त्यामध्ये मी डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून काम करत आहे, पुण्यामध्ये असतो. थोडंसं फक्त एवढंच सांगायचं होतं की आत्ता जेवढे प्रश्न तुम्ही मला म्हणजे येळकर साहेबांनी सांगितले या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला एवढ्या छोट्या वेळात देता येणं शक्य नाहीये, पण तरी सुद्धा मी बऱ्यापैकी या प्रत्येक पॉइंट्सला ऍटलिस्ट हात लावायचा प्रयत्न करीन, जेणेकरून आता तुमचं जे नियोजन आहे खताचं त्यामध्ये तुम्हाला त्याची मदत होईल. आणि माझी सर्वांना विनंती राहील की ह्या जर गोष्टी आपल्याला आणखीन डिटेलमध्ये चर्चा करायची असतील तर मी स्वतः तुमच्याकडे येईन, तुमच्या ठिकाणी आपण फील्ड टू फील्ड व्हिजिट करू. कारण कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना आता जरी मी तुम्हाला एक सर्वसाधारण डोस किंवा सर्वसाधारण खताचं नियोजन जरी सांगितलं तरी हे खताचं नियोजन जे आहे हे प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रमाणे म्हणजे प्रत्येक शेताच्या प्रमाणे आणि तिथे असलेल्या पिकाच्या अवस्थेप्रमाणे हे बदलत राहणार. आताच आपण एक मुद्दा मी पहिले चर्चेला घेतो आणि मग मी पुढे माझ्या प्रेझेंटेशनला जातो. प्रेझेंटेशन असं काही मोठंसं नाहीये, मी फक्त कारण आता कसं आहे तुमच्याकडे आता एक पावसाळी डोस राहिलेला आहे जो तुम्हाला द्यायचा आहे आणि तो देत असताना आपल्या आत्ताची असलेली कंडिशन, तुम्ही आतापर्यंत वापरलेली खतं याचा तुम्ही कितपत वापर केला याच्याबद्दल मला तेवढीशी आत्ता आयडिया नाहीये, कारण प्रत्येकाने शेतकऱ्याने आपापल्या खिशात खिशाला जसं जमेल त्याप्रमाणे आपण हे नियोजन केलेलं असतं. परंतु आत्ताच्या घडीला पाऊस चांगला झालेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये यावेळी जर आपण एक शेवटचा डोस चांगला दिला तर त्याचा निश्चितच चांगला आपल्याला वापर किंवा उपयोग होऊ शकतो. आताच जे चुनखडी जमिनीचे काही फोटो दाखवले ज्याच्यामध्ये पानाचा जो पिवळसरपणा दाखवला, तर हा पिवळसरपणा हा सरसकट आयर्नच्या डेफिनेशन डेफिशियन्सीमुळे म्हणजेच हा तो जो तो जो फोटो आहे हा हा लोहाची कमतरता ही असते, कारण ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त असतं अशा ठिकाणी या लोहाची कमतरता जास्त मोठ्या प्रमाणात दिसून येत असते. अशा ठिकाणी खरं सांगायचं झालं तर एक लक्षात ठेवा, चुनखडीची जमीन आहे म्हणून ती जमीन तर पूर्णपणे तुम्ही काही बदलू शकत नाही, पण जमिनीचे काही गुणधर्म जे आहेत ते व्यवस्थित जर आपण खताचं नियोजन केलं आणि वर्षानुवर्ष जर आपण या जमिनीमध्ये थोडा सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण, आता तुम्ही जसं आता आबांनी सुद्धा सांगितलं आणि येळकर साहेबांनी सांगितलं की नॅचरल शुगर स्वतःच एक एनओएफ नावाचं फर्टिलायझर तयार करते, ज्याच्यामध्ये पीडीएम पोटॅश आहे, सेंद्रिय पदार्थ आहे. तर नेहमी लक्षात ठेवावं की जिथे जिथे चुनखडी युक्त जमीन आहे अशा ठिकाणी तुम्हाला सेंद्रिय पदार्थांचा वापर करणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये गंधकाची मात्रा थोडीशी तुम्हाला वाढवावी लागेल, कारण गंधक ज्यावेळी जमिनीमध्ये जातं त्यावेळी गंधकापासून एक हाय ऍसिडिटी निर्माण होते आणि त्यामुळे हे चुनखडीचं प्रमाण थोडं प्रमाणात का होईना पण कमी व्हायला मदत होते. ज्यावेळी आपण गंधक देतो त्यावेळी चुनखडीचं प्रमाण सप्रेस होतं आणि दिलेली जी अन्नद्रव्य जी चुनखडीमुळे पिकाला मिळालेली नाहीये ती पिकाला मिळायला सुरुवात होते. त्याच्यामुळे अशा ठिकाणच्या जमिनीमध्ये नियोजन करत असताना थोडं गंधक आणि ऑर्गॅनिक मॅटर म्हणजेच सेंद्रिय पदार्थांचा वापर करणं आपल्याला जास्त गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अशा जमिनीमध्ये फवारणीच्या माध्यमातून जर आपण अन्नद्रव्यांचा थोडा वापर करू शकला, कारण प्रत्येक ठिकाणी जास्त मोठा ऊस झाल्यानंतर फवारणी देणं शक्य नसतं, परंतु वसंत ऊर्जा किंवा व्ही एस I ने जी काही काही औषधं काढलेत, औषधं म्हणण्यापेक्षा टॉनिक्स आहेत त्यांची, ती न्यूट्रिएंट्स आहेत, ती जर तुम्ही फवारणीच्या माध्यमातून दिली तर त्याचा सुद्धा वापर पीक चांगल्या पद्धतीने करू शकतं आणि आपल्याला त्याचा उपयोग चांगल्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. अ, आता एक फोटो येळकर साहेबांनी जो दाखवला ज्याच्यामध्ये पाणी खूप साचलंय. एक लक्षात ठेवा, पाणी साचणं हे काही आपल्या हातात नसतं. अशा ठिकाणी त्या पाण्याला वाट करून बाहेर काढून देणं हे सगळ्यात पहिलं काम राहील आणि त्या ठिकाणी वापसा कंडिशन आल्यानंतर जर त्याच्यामध्ये आपण काही आंतरमशागत करू शकलो तर तिथे हवा खेळती राहू शकते. दुसरी गोष्ट, अशा ठिकाणी ज्यावेळी तुम्ही खताचा वापर कराल त्या खतासोबत थोडासा ह्युमिक ऍसिडचा वापर जर आपण केला किंवा जास्त मोठ्या प्रमाणात जर सेंद्रिय पदार्थाचा वापर केला तर त्याचा उपयोग आपल्याला ह्या पिकाची कंडिशन सुधारायला होऊ शकतो. मी एक छोटंसं प्रेझेंटेशन जर आपल्याला शेअर केलं, इकडे दाखवलं तर चालेल का?
हो सर, हो सर, तुम्ही शेअर करा सर, मी माझं इकडून बंद करतोय सर. चालू करा सर, आपण प्रेझेंटेशन करू शकता सर. हा सर, दिसत आहे सर.
दिसतंय का पूर्ण?
हो सर, हो सर, दिसतोय सर. फक्त आता मोठं करा सर त्याला.
हो, कर.
Yes sir, yes sir.
एकच मिनिट.
सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आदरणीय चेअरमन साहेब स्वतः सदर बैठकीस ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार आहेत. त्यांनी तशा पद्धतीनं कळवलेलं सुद्धा आहे आणि आपलं एक थोडासा हे वेळ झाल्याच्या नंतर साहेब स्वतः जॉईन होतील आणि ते सुद्धा पुढची जी काही मॅनेजमेंटची जी काही ऊस पिकाच्या अनुषंगानं पुढच्या जे काही योजना असतील तर त्या अनुषंगानं सुद्धा जो आहे तो उहापोह जो आहे तो इथं होणार आहे. तर कोणीही म्हणजे मधातच लेफ्ट होऊ नका. पूर्ण अत्यंत महत्वाचं पावसाळी खत व्यवस्थापन जे काही आपण करणार आहे तर त्या अनुषंगानं अत्यंत महत्वाचं मार्गदर्शन इथं होणार आहे. आणि रेगे साहेब सुद्धा म्हणजे खूप त्यांचा गाढा अभ्यास याच्यामध्ये आहे, तर ते आपल्याला मार्गदर्शनासाठी इथं उपस्थित आहे.
पूर्ण स्क्रीन दिसतेय का आता?
नाही सर.
अगदी एकच मिनिट.
सर मोबाईल मधून करतायत ना तुम्ही?
नाही, मी ऍक्च्युली लॅपटॉप मी खरं तर प्रवासात आहे, एका ठिकाणी थांबलोय.
Okay sir, okay sir.
एकच मिनिट, कारण हे गुगल मीटची मला तेवढी सवय नाहीये.
Yes sir. हा सर, हे गुगल मीटवर घेण्याचा उद्देश असा होता की सर्व शेतकऱ्यांना म्हणजे बाकीचे थोडेसे ऍप्लिकेशन वापरणं कॉम्प्लिकेटेड जातं, हे इनबिल्ट ऍप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे आपण थोडं ह्याचा जे आहे ते प्रेफरन्स दिलेला.
अ, सर मी थोडं सांगू का कसं करायचं?
हा, बोला ना,
अ, श्रीधर पवार बोलतोय सर. अ, सर तुम्ही काय करा, अ, पहिले स्टॉप शेअरिंग करा, तुमचं प्रेझेंटेशन ओपन करून स्लाइड शो वरती घ्या.
बोला. हा.
आणि स्लाइड शो वरती घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही शेअरचं ऑप्शन सिलेक्ट कराल तेव्हा ते अ, तुम्ही जे स्लाइड शो मध्ये घेतलेलं आहे अल्टर अल्टर टॅब दाबून तुम्ही इकडे येऊ शकता.
हम्म.
म्हणजे अ, एकदा समजा तुम्ही आता स्लाइड शो केल्यानंतर तुम्हाला तिकडे जाता येत नाही तर अल्टर टॅब दाबा, तिथं तुम्हाला अ, ह्याची स्क्रीन दिसेल आपली प्रेझेंटेशनची.
हम्म. बरोबर.
तर त्याच्यामध्ये जाऊन मग शेअरच्या ऑप्शन वरून तुम्ही करू शकता सर.
अल्ट आणि टॅब ना,
हा, alt tab at a time press करायचं, अल्टर टॅब. त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन येईल आपलं, म्हणजे ही जी मीटिंग आहे गुगल मीटची ती टॅब येईल, त्याच्यामध्ये जाऊन मग तुम्ही करू शकता. Yes sir, दिसतंय sir.
Yes sir. हा सर, सर ओके झाले सर.
झालं ना?
हो हो.
धन्यवाद पवार साहेब.
Yes
actually मला गुगल मीटची खरंच सवय नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. नॉर्मली आमच्या ज्या मीटिंग आहेत त्या सगळ्या टीम्स वरती होतात.
yes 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 okay, thank you.
ठीक आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी हे बघा, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, तुम्ही वर्षानुवर्ष शेती करताय, ऊस शेतीत ऊस पिकामध्ये नेमकं काय होतं हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्ती चांगलं माहिती आहे. परंतु शास्त्र काय सांगतं आणि त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काय बदल करू शकतो या बाबतीत मी थोडीशी माहिती आपल्याला इथे देऊ इच्छितो.
तीन हंगाम आपले असतात, सुरू, पूर्व हंगामी आणि अडसाली. त्यातला आता जे आपण मी जे काही ऐकलं त्याच्याप्रमाणे अडसाली ह्या हंगामामध्ये आपल्याकडे जास्त लागवड होत नाही, कारण आपल्याकडे पाऊस तेवढा मोठा पडत नाही. पण पूर्व हंगाम आणि सुरू या दोन हंगामामध्ये माझ्या मते आपल्याकडे बऱ्यापैकी लागवडी होतात. त्याच्यामध्ये जवळजवळ आता ते सतरा हजार एकर जे सांगितलं येळकर साहेबांनी, तेवढं आतापर्यंत तुमच्याकडे नोंद झालेली आहे. अच्छा, याच्यामध्ये मी आता आणखीन काही जे प्रेझेंटेशन किंवा जे काही फोटो बघितले त्याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटीज बऱ्याचशा वेगळ्या लावल्या जातात. शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट ह्या ज्या मेन व्हरायटीज आहेत याचा वापर कदाचित आपल्याकडे कमी होत असेल, पण ह्या दोन व्हरायटीज ज्या आहेत ह्यांचा उतारा चांगला असतो. बऱ्याचशा ठिकाणी ह्या रोगाला किंवा किडीला बळी फार कमी प्रमाणात पडतात. त्याच्यामुळे जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळं जे क्षेत्र आहे ते पूर्णपणे ह्याच दोन व्हरायटीवरती चालतं, शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट. आता आपण थोडासा असा विचार करूया की आपण नेहमी दरवर्षी आपण ऊस पीक घेतो, परंतु हे ऊस पिकामध्ये आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न असतं, धरून चला आपल्याकडे जो सरासरी उतारा आहे तो साठ ते सत्तर टनाचा असेल असं मी एक गृहीत धरून चाललोय. काही ठिकाणी तो चाळीस टनाचा पण असेल, काही ठिकाणी तो ऐंशी ते नव्वद टनाचा पण सुद्धा असू शकतो. पण मग आपण जे प्रयत्न करतो आहोत, दरवर्षी आपण जे ऊस लावतो त्याच्यामध्ये आपले उत्पन्न नेमकं कमी कशामुळे होऊ शकतात, तर त्याच्यामध्ये ही काही कारणं आपल्याला दिसून येतात की एक म्हणजे आपल्या जमिनीला तसं बघायला गेलं तर उसंत नसते. ऊस काढून झाला की आपण परत ऊसच लावतो, त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही आणि म्हणून ह्या आपल्या जमिनीला काही प्रमाणात उसंत देणं फार गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, आपण काही जण आता रोपं लावायला सुरुवात केली आहे, काही लोकांनी रोपांची लागवड करून म्हणजे रोपं लावण्याच्या पद्धतीने सुद्धा लागवड करतात, पण बऱ्याच वेळा जे बेणं आपण निवडलं निवडतो त्या बेण्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा हे बेणं अयोग्य असतं, किंबहुना ते लागवडीचे योग्य नसल्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये कमी. तिसरी गोष्ट, सेंद्रिय खत. आता हा सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे, कारण आपल्याकडे म्हणजे नॅचरल शुगर्स बरोबर मी काही काही वेळा नॅचरल शुगर्स मध्ये येऊनही गेलोय. अतिशय चांगल्या पद्धतीने ठोंबरे सरांनी मॅनेज केलेली ही एक शुगर फॅक्टरी आहे असं मी स्वतः वैयक्तिक माझं मत आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे सॉइल टेस्टिंग हे जर उपलब्ध असेल तर माझ्या मते प्रत्येकाने ना एकदा तरी तीन वर्षात ना एकदा तरी किमान आपल्या मातीचं परीक्षण करून घ्यावं, जेणेकरून आपल्याला खताचा डोस नीट ठरवता येईल. दुसरी महत्वाची गोष्ट, जेवढं टन आपल्याला उत्पन्न घ्यायचंय, किंबहुना आपल्या डोक्यात एक विचार आहे की आपण ऐंशी टनापर्यंत जायचंय, तर मग ऐंशी टनासाठी नेमकं आपल्याला किती खत टाकावं लागेल याचा विचार आपण पहिल्यापासून केला पाहिजे. त्याच्यानंतरची सेंद्रिय खत. आता सेंद्रिय खत ज्यांच्याकडे घरी शेणखत आहे त्यांनी कुठचंही दुसरं शेण सेंद्रिय खत नाही वापरलं तरी चालेल. शेणखतासारखा खरंच सांगतो खताला दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे शेणखत आहे त्यांनी ते शेणखत निश्चित वापरावं.
परंतु हे शेणखत चांगल्या प्रकारचं कुजलेलं असावं. आपल्याकडे आपण बघतो की बऱ्याच वेळा ते शेणखत चांगल्या प्रकारे कुजलेलं नसतं आणि त्याचा फायदा व्हायच्या ऐवजी त्याचा आपल्याला नुकसानच दिसून येतं. त्याच्यामुळे सेंद्रिय खत जर नॅचरल शुगर सारखी कंपनी फॅक्टरी तयार करत असेल तर त्या सेंद्रिय खताचा वापर आपण निश्चित करावा. दुसरी आणखीन एक ह्याच्यातली महत्वाची गोष्ट अशी पण आहे की लोकांच्या डोक्यात ही एक भ्रामक कल्पना आहे की सेंद्रिय आणि रासायनिक खत मी एकत्र टाकलं तर मला त्याचा इफेक्ट मिळणार नाही. ही चुकीची कल्पना आहे. सेंद्रिय आणि रासायनिक खत मिक्स करून तुम्ही जर माती आड केलं तर त्याचा इफेक्ट, त्या दोघांचा जो कंबाईंड इफेक्ट आहे हा अतिशय चांगला आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळू शकतो. किंबहुना सेंद्रिय खतासोबत जर रासायनिक खताची मात्रा आपण मिक्स करून टाकली तर माझी खात्री आहे ज्या ठिकाणी तुम्ही पाच ते सहा बॅगा टाकताय तिथे तुम्ही एक ते दोन बॅग आरामात कमी करू शकता. त्याच्यानंतरची गोष्ट रासायनिक खतं. आता रासायनिक खतं म्हटलं आणि ऊस हे पीक म्हटलं की सगळ्यात पहिले आपल्यासमोर जे खत येतं ते म्हणजे युरिया. आणि युरिया हे आपण का वापरतो तर ते सगळ्यात स्वस्त आहे. त्याच्यानंतर आपण बाकीच्या खतांवरती तेवढा विश्वास किंवा तेवढा खर्च करायला बघत नाही आणि फक्त युरियाच्या भरोशावर आपण ऊसाची शेती करू शकत नाही. किंबहुना आपलं उत्पन्न कमी होण्याचं कारण हे जास्त युरियाचा वापर होऊ शकतो, म्हणजे हे एक कारण असू शकतं. पण रासायनिक खतांचा वारेमाप वापर करण्यापेक्षा, म्हणजेच असंतुलित वापर करण्यापेक्षा संतुलित वापर जर आपण केला तर त्यामधनं आपल्याला उत्पन्न वाढीला निश्चित मदत. आंतरमशागत आता बऱ्याच ठिकाणी जो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाळ बांधणी, मोठी बांधणी, तर ही बाळ बांधणी आणि मोठी बांधणी आपण काही काही ठिकाणी करत नाही. बाळ बांधणी आपण बऱ्याच वेळा अवॉइड करतो, आपण करत नाही. मोठी बांधणी मात्र आपण करतो, कारण त्याच्यानंतर आपण शक्यतो शेतात जात नाही, कारण शेत ऊस पूर्णपणे वाढलेला असतो. आता याच्यानंतरचा जो महत्वाचा मुद्दा आहे तो फुटव्यांचे नियोजन. आपल्या डोक्यात असा एक सरासर विचार असतो की माझ्याकडे जास्त फुटवे आले म्हणजे माझं उत्पन्न वाढेल, परंतु ही कल्पना थोडीशी चुकीची आहे असं माझं वैयक्तिक मत. उलट जास्त फुटवे म्हणजेच जास्त अन्नद्रव्यासाठी मारामारी. तुमच्याकडे चोवीस, पंचवीस आणि तीस फुटवे जर झाले असतील किंवा जर होत असतील, एकच मिनिट फॅमिली मीटिंग, मी तुला फोन करतो नंतर. सॉरी, एक अचानक फोन आला, नाही तो घ्यावा लागला.
फुटव्यांचे नियोजन याच्यामध्ये मुद्दा असा आहे की जास्त फुटवे झाले म्हणजे आपलं उत्पन्न वाढतं असं कधीच नसतं. त्याच्यामुळे जर योग्य प्रमाणात फुटवे जर आपण राखले आणि प्रत्येक फुटव्याचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपलं टनेज वाढायला खूप मदत होते. एक छोटंसं उदाहरण सांगतो की आपल्याकडे जर सरासरी जेव्हा आपण ऊस तोड करतो म्हणजे ऊस तोडतो त्यावेळी प्रत्येक वेळी एकरातनं एका एकरातनं जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार कांड्या आपल्याला मिळतात. आता चाळीस ते पंचेचाळीस कांड्या म्हणजे जो ऊस म्हणून आपण फॅक्टरीला देऊ शकतो अशा ज्या कांड्या आहेत त्या चाळीस ते पंचेचाळीस हजार मिळतात एका एकरात. आता प्रत्येक कांडीचं वजन जर आपण दोन किलो पर्यंत ठेवलं तर चाळीस गुणिले दोन म्हणजेच ऐंशी टनाचं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. अर्थात आपला जो भाग आहे त्या ठिकाणी पाऊस तेवढा मोठ्या प्रमाणात नसतो आणि त्यामुळे आपलं खताचं प्रमाण हे त्याच पटीत थोडंसं कमी राहतं आणि म्हणून आपल्याकडे जे येणाऱ्या कांडीचं वजन आहे हे शक्यतो एक ते दीड किलो पर्यंत आहे आणि म्हणून आपला जो टोटल टनेज आहे तो जवळजवळ पन्नास ते साठ टनापर्यंत आपलं उत्पन्न मिळू शकतं. ज्या ठिकाणी हे मॅनेजमेंट आपण व्यवस्थित करतो त्या ठिकाणी आपल्याला हे उत्पन्न वाढ चांगल्या प्रकारे होऊ शकते. बेणे निवड, आता ही आपण थोडंसं पुढे जाऊया कारण बेणे निवड वगैरे हे जे आहे ते ऑलरेडी तुमचं झालेलं आहे. फक्त हा एक मुद्दा मी तुम्हाला सांगून ठेवतो, जर कोणाला शक्य असेल तर याचा फोटो काढून ठेवा की आपल्याला दहा फूट जी सरी आहे आपली दहा फुटाचं जर डिस्टन्स असेल सरीमध्ये तर त्याच्यामध्ये आणि जर सरीतलं अंतर फुटामध्ये या पद्धतीने असेल तर तिथे किमान एवढ्या फुटव्यांची संख्या असणं गरजेचं आहे. म्हणजे हे जर असेल तर तुमचा ऊस हा व्यवस्थित नियोजन केलेला आहे हे थोडंफार थोडंफार सिद्ध होईल. म्हणजे सरीतलं जे आपलं फुट फुटात अंतर असतं साडेतीन चार साडेचार पाच, मला आता खरंच कल्पना नाहीये कारण मला आपल्याकडे येऊन बरेच महिने झालेत, मला आता आठवत नाहीये की नेमकं सरीतलं अंतर, पण एक सरासरी आपण म्हणू की चार साडेतीन ते चार फूट शक्यतो आपण सगळीकडे वापरतो आणि दहा फुटांमध्ये जेवढी काही आपली कांड्या आहेत त्या सगळ्या कांड्यांमध्ये जर आपण फुटवे मोजले आणि त्या फुटव्यांची संख्या जर एवढी पन्नास किंवा पंचावन्न भरली तर आपल्याकडे फुटव्यांचं नियोजन योग्य आहे असं म्हणता येईल. आता याच्यामधली जी महत्वाची स्टेजेस आहेत, उगवण, त्याच्यानंतर फुटव्यांची अवस्था, वाढीची अवस्था आणि आंतरमशागत, या जर गोष्टी आपण वेळच्या वेळी केल्या, ऊस पीक म्हण ऊस पीक म्हटलं की आपण म्हणतो की जसं होईल तसं होऊ दे आणि आपण त्याच्याकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो. मगाशी एक मुद्दा येळकर साहेबांनी सांगितला, आबांनी सांगितला की आपण आणि काकडे साहेबांनी सांगितलं की आपण जे खत देतो आता हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की खत आपण देतो म्हणजे नेमकं काय करतो, तर आपण झाडाला काहीतरी अन्न देतो. आता हे अन्न नेमकं आपण कसं दिलं पाहिजे जेणेकरून ते झाड जास्तीत जास्त प्रमाणात घेईल. आपण खत जर वरच्यावरती फोकून दिलं तर ज्यावेळी ते पाण्याच्या संपर्कात येईल ते विरघळेल आणि त्यातला विरघळलेला काही भाग हाच फक्त पिकाद्वारे उचलला जाईल. बाकीचं जे खत आहे हे जास्तीत जास्त प्रमाणात जमिनीमध्ये फुकट जाईल. आज खताच्या किमती जर आपण लक्षात घेतल्या तर जेवढा काही खतावरती आपण खर्च करतो त्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न मिळत नाही. म्हणजे मग आपण म्हणतो खत खराब आहे. खत खराब नाहीये, आपला वापरण्याचा जो प्रकार आहे किंवा वापरण्याची जी पद्धत आहे ती थोडीफार आपल्याला बदलण्याची गरज आहे. उलट ती जर वापरण्याची पद्धत आपण बदलली तर मी तुम्हाला खरं सांगतो की या ठिकाणी आपण खतामध्ये उलट बचत करू शकतो. ठाकरे साहेब मगाशी म्हणाले की ज्यावेळी आपण मातीच्या आड करतो का, बरेच वेळा नाही करू शकत, कारण परिस्थिती नसते, लेबर खर्च वाढतो हे आपल्याला वाटतं, परंतु खतावरती जो आपण खर्च करतोय आणि आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळत नाही, तर अशा ठिकाणी आपल्याला ते जो उत्पन्न वाढवायचं असेल तर खत माती आड करणं हे अगदी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे. आता पावसाळी डोस जो आपल्याला द्यायचा आहे, आता पाऊस संपल्यानंतर हे आपल्याला अठरा अन्न घटक सगळ्यांना माहिती असतील की प्रत्येक पिकामध्ये अठरा अन्न घटकांची गरज असते आणि ती अठरा अन्न घटक आपण वेगवेगळ्या खताच्या माध्यमातून देणार असतो, देतो. आता त्याच्यामध्ये आपण नत्र, स्फुरद, पालाश म्हणजे एन पी के
सर सर एक मिनिट, आपले स्लाइड जे आहे ते पुढं हे होत नाही सर. म्हणजे पहिली जी स्लाइड होती तेच फक्त. हा ओके सर, आता दिसत आहे सर. हा right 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 okay sir. हा सर,
पूर्ण दिसते का आता?
हो सर, हो सर, दिसत आहे. ओके.
फुल स्क्रीन आहे ना?
हा फुल स्क्रीन नाहीये, म्हणजे शॉर्ट स्क्रीन दिसते पण त्याच्यामध्ये क्लिअर दिसतंय, म्हणजे समजून येत आहे ते सर.
आता फुल स्क्रीन झाली आहे का बघा?
नाही सर, फुल स्क्रीन झाली नाही.
सर, डायरेक्ट बत्तीसवी स्लाइड दिसते.
हो बरोबर आहे. त्या मधल्या स्लाइड्स मी ऑलरेडी काढून टाकलेल्या. आता दिसतंय?
नाही सर, नाही सर. ठीक आहे सर, असं पण दिसत आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हा कॅरी फॉरवर्ड करा सर. हा सर.
ठीक आहे. तर अर्थात मी हे तुम्हाला फक्त कोरोमंडलची काही उत्पादनं आहेत ती दाखवतोय, परंतु तुमच्याकडे जर नॅशनल शुगर फॅक्टरीकडे ऑलरेडी एनओएफ जर तयार झाला असेल, ते ऑलरेडी गोदावरी केरीज जे इथे तुम्हाला पोतं जे दिसतंय ना ते पीडीएम पोटॅशच आहे आणि तुम्ही आता ऑलरेडी नॅशनल शुगर मध्ये जे तयार करताय ते पीडीएम पोटॅश प्लस त्याच्यामध्ये गंधक आहे प्लस त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे. तर अशा पद्धतीचं जर खत तुमच्याकडे मिळत असेल, फक्त मगाशी जे येळकर साहेबांनी सांगितलं की याचा दोनशे किलो प्रति एकरी वापर करा, तर माझं म्हणणं असं राहील की इथे दोनशे किलो वापर न करता इथे किमान तीनशे किलो तुम्ही वापर केला पाहिजे, दोन बॅगा अजून वाढवल्या पाहिजे. अर्थात हे प्रत्येकाच्या शेताच्या प्रतीनुसार असेल, परंतु जिथे मुरमाड जमीन आहे, चुनखडी जमीन आहे, अशा ठिकाणी आपल्याला थोडंसं सेंद्रिय खताची मात्रा वाढवण्याची गरज आहे. कारण दिलेलं जे खत आहे म्हणजेच रासायनिक खत हे मिळण्याकरता तुम्हाला जमिनीची कंडिशन किंवा जमिनीची जी फिजिकल प्रॉपर्टी ज्याला आपण म्हणतो त्या सुधारण्याची गरज आहे आणि ती सुधारण्याकरता तुम्हाला सेंद्रिय खताची मदत ही घ्यावीच लागेल. म्हणून सेंद्रिय अधिक रासायनिक अशी जर जोड आपण दिली तर त्याचा वापर पीक चांगल्या पद्धतीने करू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्या जमिनी ज्या आहेत त्या जास्त मोठ्या प्रमाणात खराब न होता चांगल्या राहू शकतात. आता जमीन खराब होण्याचं जे कारण आहे ऊस पिकामध्ये, त्याला दोन मुख्य कारण, वारेमाप खताचा वापर आणि ऊस पिकाला जे लागतं ते सगळ्यात जास्त पाणी. तर पाणी आणि खत या दोघांचा जर जास्त मोठ्या प्रमाणात वापर झाला तर तिथे सॉल्ट म्हणजेच क्षाराचं डिपॉझिट वाढतात आणि त्याच्यामुळे मग बाकीची दिलेली अन्नद्रव्ये जी आहेत ती पिकाला मिळायला त्रास होतो. अशा ठिकाणी जर आपण सेंद्रिय पदार्थांचा वापर केला, किंबहुना दोन डोसमध्ये, म्हणजे जो पहिला लागवडीच्या वेळी आपण टाकतो तो डोस आणि मोठ्या भरणीच्या वेळी जो डोस आहे त्या डोसमध्ये आपण रासायनिक खतांबरोबर सेंद्रिय खताचा वापर हा निश्चित केलाच पाहिजे. आणि हे अगदी कंपल्सरी ठेवा, म्हणजे एक वेळ तुम्ही रासायनिक खताचा वापर थोडासा कमी केला तरी चालेल, पण सेंद्रिय खत मात्र शक्यतो कमी करू नका, कारण सेंद्रिय खतामुळे तुमच्या जमिनीमधला पोत सुधारून दिलेल्या खताची अन्न जेवढी काही एफिशियन्सी किंवा कार्यक्षमता आहे ती वाढवण्याकरता आपण इथे तीही खतं आपल्याला मदत करतात. पुढची स्लाइड आली आहे का आता?
अ, विनय सर नमस्कार.
नाही सर, नाही सर.
हॅलो.
हा, एकच मिनिट.
हॅलो.
हा बोला, हा बोला.
ओके, आले सर, आले.
अ, सर हॅलो विनय सर.
आली सर, आली. हा हा
अ, शैलेश मांडे बोलतोय सर मी, अ, निळकंठ भोसा, तालुका लातूर, जिल्हा
हा बोला.
हा मांडे साहेब थांबा थांबा थोडस, आपण शेतकऱ्यांचे प्रश्न घेणार आहेत, आपण जे आहे ते शेवटी प्रश्न घेणार आहेत.
एक प्रश्न माग. हो.
सरांचं पुढं अधिक कंटिन्यू होऊ द्या.
ओके, चालेल चालेल, ठीक आहे.
हो हो.
तुमचा प्रश्न आहे का मला तुम्ही स्लाइड कशी करायची ते सांगणार आहात काय? मला मला समजलं नाही.
अ, विनय सर, मागचे जे तुम्ही कार्बन एनरिच आणि केरिच दाखवले ना, त्याच्यावरतीच माझा एक प्रश्न होता, पीडीएम पोटॅश.
हा हा बोला ना, बोला, बोलून घ्या.
प्रायमरीली म्हणजे मी पण पुरस्कर्ताच आहे सेंद्रिय शेतीचा, पण जर आपल्याला पीडीएम पोटॅश मध्ये चौदा टक्केपर्यंत जर हे भेटत असेल के म्हणजे पोटॅश, तर आणि जे आपला ते रासायनिक मधला जर आपण म्युरेट ऑफ पोटॅश वापरला तर त्या त्याच्यामध्ये एका पन्नास किलोच्या गोणीमध्ये तीस किलो भेटायला आपल्याला पोटॅश, आणि केरिश मध्ये चौदा चौदा टक्के म्हणजे साधारण एका पोत्यामध्ये सात किलो भेटायला.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म.
तर मग त्याचं जे कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे ते ते जर आपल्याला तीस किलो जर या केरिज मधून पाहिजे असेल तर ते त्याचं जर कम्पॅरेटिव्ह जर प्राइस काढली तर मग कॉस्ट ऑफ कल्टिवेशन केरिजला मला वाटतं की थोडं एक्स्ट्रा जाईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याचं थोडं जरा अं, सांगितलं नाही.
अ, तुमचं तुमचं म्हणणं जे आहे, मी आता म्हणजे तुम्ही आता प्रश्न विचारलात, मी त्याचं उत्तर लगेच देतो. अ, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे की अ, केरिज आणि एमओपी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश याचं कंपॅरिझन मी स्वतः सुद्धा करत नाही. परंतु काय असतं की जमिनीमध्ये ज्यावेळी आपण सेंद्रिय पदार्थ देतो त्यावेळी जसं एमओपी मधनं पोटॅश हे लगेच मिळतं, पण ऍट the same time ते पोटॅश जास्त मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये स्थिर देखील होतं. कारण एमओपी हे लवकर विरघळतं आणि ते पिकाला ज्या प- पद्धतीने लागू पडतं तेवढ्याच पद्धतीने ते जास्ती मोठ्या प्रमाणात स्थिर देखील होतं. केरीज मध्ये जे पीडीएम पोटॅश आहे हे थोडक्यात हळूहळू रिलीज होणारा असा पोटॅश आहे. त्याच्यामुळे जरी तुम्हाला साडे चौदा टक्के मिळतोय पण तो हळूहळू मिळत असल्यामुळे पिकाची जशी जशी गरज पोटॅशची वाढत जाते त्या पद्धतीने तो मिळत जातो. म्हणून माझं म्हणणं असं आहे की सुरुवातीला जो सेंद्रिय खत खताचा डोस तुम्ही लागवडीच्या वेळी देणार आहात त्या ठिकाणी तुम्ही केरीज वापरू शकता, परंतु ज्यावेळी शेवटच्या म्हणजे मोठ्या बांधणीच्या वेळी मात्र तुम्ही केरीच्या ऐवजी तिकडे एमओपीचा वापर करणं हे जास्त संयुक्तिक ठरू शकतं.
Okay, thank you sir.
Yelkar Saheb, सॉरी, मला हे अजूनही स्लाइडचा थोडासा गोंधळच आहे, पण मी आहे तसंच दाखवतो आता, कारण हा.
हा सर, हा सर. हा सर, हा सर, काय हरकत नाही सर, काय काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित दिसतंय सर, काय प्रॉब्लेम नाही. हा सर.
तर ऊस पिकासाठी खरं तर हे तीन खतं म्हणजे जसं आपल्याकडे फोनचं कनेक्शन असतं ना, फोर जी, पूर्वी टू जी होतं, फोर जी, आता फाईव्ह जी आलंय, तसं कोरोमंडलचं हे थ्री जी म्हणून आम्ही याला म्हणतो. आता थ्री जी म्हणजे काय, तर पहिलं जे आहे ते जी आहे ग्रो प्लस नावाचं खत. ग्रो प्लस काय आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. त्याच्यानंतरचा जो जी आहे तो आहे ग्रो स्मार्ट, आणि तिसरा जो जी आहे तो आहे ग्रो शक्ती. म्हणजे ऊस पीक जर आपल्याला योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने घ्यायचं असेल तर हा थ्री जी.